हां हो लावा.
लावू का? लावा, एसी लावा.
बस काय येते तुझं?
शिर प्रतिज्ञा ही सुपारीची.
नवरदेव तुमचा चेहरा दाखवा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर उद्याच्या व्हिडिओची सुरुवात मी आजच करते, कारण की उद्या मला परत इंट्रो करणं होणार नाही घाई गडबडीमध्ये. कारण की आमचे जे सासूबाई आहेत, चुलत सासूबाई, सासरे, परत गावाकडच्या एक सासूबाई आहेत, ती बहीण पण पडते आणि सासू पण पडते. सो असे सगळेजण येणार आहेत, सोबत नवरदेव पण म्हणजे दीर माझे, सो ते पण येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, इंट्रो त्याच्यामुळेच करता येणार नाही, कोणाचं एकत्र बोलायचं म्हणजे मलाच थोडंसं कसं तरी वाटतंय. आणि उद्या सकाळी लवकर जायचं आहे आम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे कसं की लवकर 6ला उठून जायचं आहे आम्हाला. आता म्हणलेत तर खरी, पण होते का नाही इतक्या लवकर काय माहीत. स्वयंपाक वगैरे करणं ह्या सगळ्या काही गडबडीत असणार आहेत. त्याच्यामुळे म्हणलं आजच इंट्रो देते तुम्हाला. उद्या देवाला जायचं आहे, उटी आहे देवाची, सो तिकडे जाणार आहेत. सो तेच व्हिडिओचा आज इंट्रो करते मी. आणि बघा मग व्हिडिओ आता हे जे आहे तुम्हाला उद्या बघायला भेटेल. म्हणजे तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला भेटायला बघायला, तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही कुठे कुठे जाणार काय वगैरे सगळ्या अशा गोष्टी. 2-4 ठिकाणी जाणार आहे, 2-4 गावाला. सो चला बघा आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत. काय झालं?
काय तरी
देवाला चाललो का काकू? लक्ष ठेवा, प्रिया एकटाच आहे घरी. प्रिया नाही, दोघं जणच आहेत म्हणलं घरी. हां लक्ष ठेवा. हां देवाला जाऊन यायला संध्याकाळी. हां काय म्हणले? नाही सगळं केलं.
चित्र आलं का चित्र? चित्र.
तर आगारोचे जे काही मी किचन सेट मागवलेत त्यातला आता हे लास्टवाला राहिला आहे, जो की सॉस पॅन आहे, तो पण एकदम बेस्ट आहे. तर याच्यामध्ये एक रेसिपी पण मी तुम्हाला करून दाखवणार आहे. या पॅनच्या सोबत एक झाकण पण आलेलं आहे, जे की काचेचं आहे, बघू शकता तुम्ही. त्याला व्यवस्थित धरायला हँडल पण आहे. आणि या सॉस पॅनचं पण जे हँडल आहे ना ते एकदम बेस्ट आहे. आणि याची जी साईज आहे ती 1.5 लिटरची आहे, म्हणजे 1.5 लिटर याचं प्रमाण आहे. त्यानंतर जाडी जी आहे ती 16 सेंटीमीटर आहे. या पॅनच्या आतमधल्या नॉनस्टिकची 1 वर्षाची वॉरंटी आहे. त्यानंतर गॅसवरती आपण याला इंडक्शनवरती किंवा गॅस स्टोवरती सुद्धा याला ठेवून स्वयंपाक करू शकतो. त्याच्यामध्ये आपण चहा असेल, दूध गरम करणं असेल, कुठली एखादी खीर वगैरे करायची असेल, काही पण आपण याच्यामध्ये करू शकतो. ह्या पॅनची जी बॉडी आहे ती कास्ट ॲल्युमिनियमने बनलेली आहे, ज्याचा आतील थर नॉनस्टिक कोटेड ग्रेनाइट फिनिश आहे. याचा वापर आपण कमी गॅसवर सुद्धा करू शकतो. सोबतच PFOA मुक्त पॅन असल्यामुळे कमी तेलाचा सुद्धा वापर याला लागतो, म्हणजे जास्त तेलाचं तेल लागत नाही. त्यानंतर आपण एकदम छान आणि हेल्दी असं जेवण याच्यामध्ये बनवू शकतो. तर सिंपल अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, शेवयाचा उपमा किंवा तिखट शेवया म्हणा.
त्यानंतर इथे वापरणार आहे मी ऑइल डिसानोचं ऑलिव्ह ऑइल आहे, जे की हेल्थसाठी एकदम छान आहे. एक्स्ट्रा लाईट सोबतच झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री आहे. Rich in antioxidant, aroma flavour जे आहे, म्हणजे आपण जे स्वयंपाक बनवतो ना या तेलापासून, तर जशाला तसं नॅचरल फ्लेवर राहतं स्वयंपाकाचं आपल्या. त्यानंतर हाय गुड फॅट आणि हेल्थसाठी तर एकदम बेस्ट आहे. तर इथे मी पॅनमध्ये तेल टाकून घेतले. तेल गरम झाले की जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे तर नव्हते, मोहरी छान तडतडू दिली. हिरवी मिरची टाकली, त्याला थोडं परतून घेतलं. कांदा टाकला, कांदा व्यवस्थित परतून घेतला आणि अर्धा कांदा हे भाजत आलं की त्याच्यानंतर शेंगदाणे टाकले. शेंगदाण्याला आता छान व्यवस्थित थोडा वेळ भाजून घ्यायचं आणि त्यानंतर हे व्यवस्थित भाजलं की आता इथे टोमॅटो टाकायचं. आणि आता ह्या पॅनला ना आपल्याला स्टीलचा वगैरे चमचा यूज नाही करायचा. एखादा नायलॉनचा वगैरे स्पॅच्युला असेल तर सॉफ्टवाला स्पॅच्युला पाहिजे, किंवा मग लाकडी असा मी जसा वापरला तसा चमचा पण चालतंय, पण स्टीलचा जसा की नोकदार वगैरे अशा वस्तू नाही चालत याला. आता कांदा आणि व्यवस्थित हे भाजलं टोमॅटो की आता हळद आणि लाल तिखट, लाल तिखट आवडत असेल तर टाका, नाही तर हिरवी मिरचीसुद्धा छान होतं. आता हळद आणि लाल तिखट छान परतून झालं की आता कोथिंबीर टाकून देते. त्याच्यानंतर आता शेवया याच्यात टाकून घेणार आहे मी, म्हणजे तेलात वेगळ्या भाजल्या नाही मी, ह्याच फोडणीमध्ये त्याला 2 मिनटं मी परतून घेणार आहे, म्हणजे छान भाजल्या जातात आणि मोकळ्या होतात सुटसुटीत, जास्त अशा चिकट वगैरे होत नाहीत. शेवया परतून झाल्या 2 मिनिट की त्याच्यामध्ये मी आता गरम पाणी करून घेतलं होतं ते ॲड केले. म्हणजे थोडंसं वरी टाकायचं, जेवढ्या शेवया आहेत ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच वरी टाकायचं पाणी, म्हणजे छान शिजल्या जातात आणि पाणी जास्त पण होत नाही याच्यामध्ये. आता झाकून ठेवणार आहे मी याला व्यवस्थित असं 2 मिनिट तरी. आणि 2 मिनिटाच्या नंतर तुम्ही बघू शकता छान अशा सुटसुटीत शेवया ज्या आहे, तिखट शेवया किंवा शेवयाचा उपमा म्हणा, तयार झालेल्या आहेत. आता प्लेटमध्ये त्याला सर्व करते आणि कोथिंबीर टाकते. मीठ टाकलं होतं बरं का मी याच्यामध्ये चवीनुसार, मी सांगायचं विसरून गेले. तर छान असा शेवयाचा उपमा बनवून तयार आहे. तुम्हाला आवडता का हे उपमा कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि कुठलाही पदार्थ करून झाला की तुम्ही भांडं म्हणजे जे पॅन आहे ते बघू शकता तुम्ही, वाटणारसुद्धा नाही की त्याच्या बुडाला काही लागले म्हणून, इतकं क्लीन म्हणजे काही चिटकत नाही त्याला. आणि आता याला घासता वेळेस ना आपल्याला एकदम सॉफ्ट स्क्रबने जे आहे ते घासून घ्यायचे, एकदम इझी टू क्लीन आहे, जास्त वेळ पण लागत नाही याला क्लीन करायला. आणि बघू शकता तुम्ही किती स्वच्छ निघालेला आहे तर. आणि ही भांडी नॉर्मल आपण स्क्रबने घासून घ्यायची, डिशवॉशरमध्ये याला धुवायचं नाही. त्यानंतर तुम्हाला जर काही भांडी पाहिजे असतील तर त्यांच्या वेबसाईटला भेट द्या किंवा ॲमेझॉनवरून परचेस करा.
लावू का?
हो लावा.
लावा, एसी लावा.
बस. एसी होते.
खिडकी उघडी ठेवली तुला हवा येते.
मळमळ होते. मग ते काच उघडा ठेवायला लावा ना.
मला बसले हे पुरले का जागा?
हा मस्त.
मस्त आहे ना?
हा, काहीच अडचण नाही.
काच उघडा इकडला. हो.
आला असं तरी जमलं असतं ते.
बसत होता आमच्यापाशी बी बसत.
हॅलो.
एक बसते.
हां.
बारीक.
पारदेशी मला लक्ष देत नाही.
चित्तर येते का पुढे? चित्तर, चित्तरला का चित्तरला पुढे बसावं.
यायची गडबड जायची गडबड, दम घेते जराशी.
नाही नाही कोण
तू येत जाऊ नको बरं भैया, याला याच्यामुळेच आणत नाही मी. कधी येते आणि कधी येते.
गावात आहे ते.
तर घरातून आम्हाला निघायला 6ला निघायचं होतं, पण आम्हाला वेळच झाला, 7:30 वाजता निघालो. आणि 7:30ला निघाल्याच्या नंतर आम्ही पहिल्यांदा पोहोचलो 9:30ला कुरुंदा या ठिकाणी. फुलारी मंदिर आहे हे कुरुंद्याचं. इथे पोहोचायला आम्हाला 9:30 वाजले. त्याच्यानंतर इथलचा जे उटीचा टाईम आहे ते 10:30 होता. आम्ही 1 तास अगोदरच पोहोचलो होतो. आणि पुढे पण आम्हाला दुसरीकडे उटी करायला जायचं होतं, पण तिथे काय झालं, 1 तास थांबावं लागलं होतं, म्हणजे थांबायचं होतं. 10:30ला उटी होती तिथं, म्हणून मग अगोदर तिथे गेल्यावर तिथलच्या आईने देवपूजा वगैरे सोडली. आम्ही सगळ्यांनी देवपूजा केली हातसवळे करून. आणि नंतर मग त्या आई बोलल्या की तुम्हाला जर का पुढे जायचं असेल तर उटीचं सामान वगैरे तुम्ही सगळं हे देऊन जा, आम्ही उटी करून घेतो म्हणून. तर मग तसंच केलं. बाकीच्या गोष्टी करून घेतल्या आम्ही, म्हणजे जसं की नवरदेवाच्या हाताने सगळ्या गोष्टी करायच्या, विडा अवसार ठेवायचा, सुडा व्हायचा, परत उपार हे दाखवून घ्यायचा, पत्रिका ठेवायची, ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. सगळ्या ठिकाणची म्हणजे सगळ्या मंदिरामधली उटी भेटणं हे अवघड होतं, कुठली तरी एकाच ठिकाणची भेटणार होती. त्याच्यामुळे मग लिमगावचीच आम्हाला करायची होती उटी, तीच भेटली तरी एका ठिकाणची बरं. त्याच्यामुळे आम्ही इथून मग आवरून पटापट सगळ्या गोष्टी लवकर टायमिंगला तिथे पोहोचायचं होतं आम्हाला लिमगावला.
सगळ्यांच्या हातावर पत्रिका लागल्या. चांगलं लग्न देवा लग्नाला या.
ठीक आहे, ही पत्रिका ठेवली का?
आता काय करते सोडायचं. इकडे टोपली तिथे ठेव. हार घाल, हार करून फुलाला हार घाल.
शिर प्रतिज्ञा
सुपारी भाववेडा तुझा अर्पितो, भाववेडा तुझा अर्पितो, सर्व
सुपारीची भाव विडा तुझा, भाव विडा तुझा सर्व. श्री चक्रधर स्वामी की जय.
स्वामी की जय.
अगं बसत नाही. तुम्ही आरोगनेला विजे करावे मम सदनाला, विजे करावे मम सदनाला.
आरोगनेला करावे मम सदना, तुझे करावे मम सदना.
मी दीन दुर्बल दास तुमचा, हाती ठोकून सगळ्यांना.
दास तुमचा हो मी दिन दूर, दास तुमचा हो करावे मज पतिता, पावन करावे मज पतिता.
तुम जाओ पावन करावे मज पतिता, पावन करावे मज
तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आलो होतो वसमतपासून जवळच असलेल्या कुरुंदा या ठिकाणी. इथलचं उटी काय झाली नाही, आम्हाला पुढची उटी भेटली पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही फक्त इथं सामान ते दिलं, आरती केली, उपार दाखवला. त्याच्यानंतर आता पुढे जाणार आहेत लिमगावला. नाही जायचं नवरदेव, तुमचा चेहरा दाखवा, चेहरा दाखवा म्हणा आमच्या व्ह्युअर्सला. तर तिथलचं सगळं आवरून आम्ही निघालो होतो लिमगावला आणि एक्झॅक्ट टायमाला आम्ही इथे पोहोचलो होतो. उटी चालूच होती इथं, तर पटकन पावती वगैरे फाडली उटीची आणि लगेच मग उटीची तयारी करून घेतली आणि आम्हाला बरोबर सगळी उटी भेटली. तर इथे सगळं म्हणजे देवाला नान वगैरे घालायचं काम चालू आहे. यालाच उटी म्हणतात. म्हणजे पाणी वगैरे टाकून देवाला नान घालायचं, त्याच्यानंतर दह्या दुधाने देवाला नान घालायचं, ह्या सगळ्या गोष्टी. सगळ्या बरेच जण इथे आलेले होते उटीसाठी रविवार असल्यामुळे, किंवा मग रोजच असतील कदाचित अशी गर्दी. दह्या दुधाने देवाला नान घातलं, नंतर चंदन वगैरे लावून गंध अक्षदा करून देवाला सुडा वगैरे वाहून उटी करून घेतात आणि त्याच्यानंतर मग लगेच आरती करतात.
चक्रधर स्वामी.
तर इथलची आरती वगैरे झाली की नंतर आम्ही लगेच जेवणासाठी बसलो होतो, कारण की वाटेत आम्ही कुठेच नाश्ता वगैरे केला नाही, भुका लागल्या होत्या सगळ्यांनाच आणि सकाळी घरून निघताना पण नाश्ता केला नव्हता, तितक्या लवकर नाश्ता करायची इच्छाच होत नाही. त्याच्यामुळे मग इथलचं सगळं आवरून झालं की इथेच मग छान असं वातावरण आहे आणि भरपूर मोठी जागा पण इथे. तर इथे आम्ही एका हॉलमध्ये बसलो होतो जेवण करण्यासाठी. मस्त असं जेवण केलं आणि जेवण करून लगेच मग निघालो. आणि जेवण केल्याच्या नंतर आता सगळ्यांना गाडीमध्ये झोप येणार होती. इथून पुढे आम्हाला गावाकडे जायचं होतं. तिथलचा रस्ता जे आहे थोडा आता 1 तासाचा होता, त्याच्यामुळे मस्त सगळ्यांनी गाडीमध्ये झोप घेतली.
चला.
गाडी नाही इकडे.
लिमगाव गोपाळ चावडीचं दर्शन करून पुढे आम्ही जवळच असलेल्या नाळेश्वर या मंदिरा ठिकाणी गेलो होतो. पण तिथे ना मला व्हिडिओ करणं झालाच नाही, कारण की मोबाईलची चार्जिंग संपली होती. नंतर मी गाडीमध्ये चार्ज केला मोबाईल, तिथून मग आम्ही आलो गावाकडे.
चला आमची उद्या उटी करा का आता जमते?
बर बर. उद्या करायची कधी?
उद्या करा नाही तर बुधवारी करा.
आता जमते का?
बुधवारी आजी येईल ना? आजी.
बर.
तर गावाकडे पण आम्ही आलो होतो 2:30 वाजता. उटीचा टाईम इथलचा होऊन गेला होता, त्याच्यामुळे इथे पण सेम तीच फॉर्मॅलिटी सगळ्या गोष्टी उटीसाठीच्या दिल्या. आणि बाकी मग विडा अवसार ठेवला होता, परत उपार दाखवला देवाला, आरती करून घेतली, ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या इथे. नवरदेवाच्या हाताने तसंच सेम विडा ठेवायचा, पत्रिका ठेवायची, म्हणजे देवाला आमंत्रण द्यायचं लग्नाचं, लग्नपत्रिका देऊन. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे सगळं करून निघालो परत घराकडे.
त्याला शिलून पाहिजे
<laughs>
म्हणून दाखवायसाठी आणलं.
आहे का? नाही मामा विकत आणतात ना, माहिती तिला शेंगा.
शेंगा आणतो मी.
हां, झाड माहीत नाही तिला, झाड नाही माहीत.
झाड का ते कसं लागतात शेंगा, काय होतात.
हां, कसं लागायला ना, कोणाचं आहे?
माझं.
हां, छान आहेत का?
हो, आहे ना म्हणजे.
छान आहेत शेंगा. चला.
ते म्हणलं हे दोनच झाडं आणले, मी मग दाखवायला आणले.
आणि बाकीचे खात होते ना सगळे. आणू का दोन चार?
नाही नको बस, हळूच ये, हळूच ये म्हणलं. चला झालं, घरी जायचं आता.
अजून पाहिजे शेंगा.
शेंगा पाहिजे ते काय याला आणलं ना मोठ्या पप्पानं, घेते.
तुझ्याजवळ गाडीत घेऊन बस.
तुम्ही तिकडून असाल पलीकडून, सीट सीट पलीकडून असेल. गाडी आली.
हे बघ, मला लिंब हे भेटले.
ते खात नसतात, कडू राहतात ते. तर आत्ता घरी आले, म्हणजे सगळेजण आलोत आम्ही. इकडे आमच्या त्या ननंदबाई राहतात ना, त्यांच्याकडे गेले मग बाकीचे सगळेजण, म्हणजे माझे त्या सासूबाई सासरे जे आहेत ना ते तिकडे गेलेत. आणि म्हणजे फ्रेश झाले, चहा वगैरे काहीच घेतला नाही. लगेच नेमकीच टेकली की त्यांनी ना, म्हणजे ज्या ननंदबाई आहेत ना त्यांनी त्यांच्या भावासाठी म्हणजे नवरदेवासाठी केळवण केलेलं आहे. सो त्याच्यासाठी त्यांनी आता कॉल केला होता मला की तुम्ही या म्हणून. सो मी तिकडे चाललेली आहे आता, आणि घरातलं जे गर्द आहे आता आल्यावर आवरते मी. सो तुम्हाला पण थोडंसं मी शेअर करते त्या गोष्टी तिथे गेल्यावर. तुमची नाही तर कोणाची हौस आहे?
बघा ना मला कसं म्हणाले. आवरलो का?
<laughs> पडला हार, <laughs> सुटकला ते. तर एकाच मोबाईलमध्ये दोन व्हिडिओ शूट करणं अवघड असतं, जसं की शॉर्ट व्हिडिओसाठी आणि लाँग व्हिडिओसाठी. त्याच्यामुळे हे जे आहे मी शॉर्ट व्हिडिओसाठीच शूट केलं होतं, तेच थोड्या थोड्या क्लिप मी तुमच्यासोबत ॲड करते, ते थोडं ॲडजस्ट करून घ्या. लाँग व्हिडिओ हे शूट नव्हता केला मी, आणि छोट्या छोट्या क्लिप म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करता येतील. तर तिथे जाऊन मग केळवण वगैरेची थोडीसं डेकोरेशन त्यांनी केलं होतं, काही छोटी वगैरे रांगोळ पण काढली मी. आणि नंतर मग त्यांनी जेवणचं सगळी तयारी करून घेतली होती, ज्या फॉर्मॅलिटीज असतात त्या पूर्ण केल्या त्यांनी. आणि आम्हाला पण जेवायला होतं मग तिथे, म्हणजे माझं थोडंसं काम हलकं झालं होतं. घरी आल्याच्यानंतर स्वयंपाक करायचं जे काम आहे ते कमी झालं.
फुलं दिसायलेत का?
<laughs> तर केळवण जे आहे ते मी पहिल्यांदाच असं बघितलं आहे. मी कधी कोणाचं केळवण केलं नाही. हळद जेवायला केलेली आहे मी नवरीला सिंपल असं जेवायला केलं होतं आणि बोलवलं होतं आमच्या तिकडं पहिल्या जुन्या घरी. सो तिथेच असं सिंपल साधं असं, बाकी डेकोरेशन वगैरे असं केळवण म्हणजे काही नव्हतं. मला हे एवढं काही माहिती नव्हतं. तर नवरदेव आणि नवरी दोघांना पण इथे जेवायला केलं होतं, कारण की नवरीचं आणि नवरीच्या नंदेचं जे नातं आहे ते पहिलंच आहे नातं त्यांचं, म्हणजे साटलोटं झाल्यासारखं ननंद भावजया, म्हणजे नवरी ननंद पण पडणार आणि भावजई पण पडणार. तसंच नवरीची ननंद जी आहे तिची ननंद पण पडणार आणि भावजई पण पडणार, असं नातं आहे त्यांचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते लातूरून आले होते नवरदेव हे सगळे, पण नवरी जी आहे ती इथेच राहते, त्याच्यामुळे मग त्यांना पण दोघांना सोबतच केळवण केलं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.